नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाची आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी घोषणा केली आहे. चला तर मग सविस्तर माहिती घेऊयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथे जाहीर केलं की डिसेंबर 2026 पर्यंत महाराष्ट्रातील सुमारे 80% शेतकऱ्यांना दररोज 12 तास मोफत वीज दिली जाणार आहे. ही वीज वर्षभर म्हणजेच 365 दिवस दिवसा उपलब्ध असणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना सिंचनासाठी आवश्यक असलेली वीज वेळेवर आणि मोफत मिळणार आहे, ज्यामुळे त्यांचा उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पन्न देखील वाढेल. या उपक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री सौर कृषी योजना राबवली जात आहे, ज्याद्वारे 16,000 मेगावॅट वीज निर्मितीचे उद्दिष्ट आहे. सौर ऊर्जा वापरून वीज निर्मिती केल्यामुळे पर्यावरणपूरक आणि दीर्घकालीन उपाययोजना सुनिश्चित केली जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना स्थिर आणि विश्वासार्ह वीज पुरवठा मिळेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्धा जिल्ह्यातील विविध विकास प्रकल्पांची देखील घोषणा केली आहे. लोअर वर्धा प्रकल्प आणि वडोना पिंपळखुटा लिफ्ट सिंचन प्रकल्पाद्वारे शेतकऱ्यांना पाणी आणि वीज उपलब्ध करून दिली जाईल. समृद्धी महामार्गाच्या नोडवर MIDC स्थापन करून रोजगाराच्या संधी निर्माण केल्या जातील. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाद्वारे विदर्भातील 10 जिल्ह्यांमधील दुष्काळग्रस्त भागांना पाणीपुरवठा हा केला जाईल. सामान्य नागरिकांसाठी देखील सरकारने महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतले आहेत. 2025 ते 2030 दरम्यान यावर्षी वीज बिल कमी करण्याची योजना आहे. 300 युनिट्सपर्यंत वीज वापरणाऱ्या मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून मोफत वीज ही दिली जाणार आहे. या सर्व योजनांमुळे महाराष्ट्रातील शेतकरी आणि सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या या उपक्रमांमुळे कृषी क्षेत्रात सकारात्मक बदल घडतील आणि शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावेल. आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.